Good afternoon. दुपारचे वाजलेले आहेत 12:10 आणि आज आहे संडे. संडे स्पेशल chicken bhuna masala. सुरुवात करूयात. एक लिंबूचा रस, 3 कांदे कापलेले, आले लसूण पेस्ट, दही, टॅमॅटो, जिरे, तमालपत्र, मिरे, जावित्री आणि लवंग, घाटी मसाला, गरम मसाला, हळद, लाल तिखट आणि मीठ, 3 हिरव्या मिरच्या, 2 बेडगे मिरच्या आणि 2 साध्या मिरच्या. कुकरमध्ये मी 3 पळ्या तेल टाकलेले आहे आणि तेल अतिशय गरम करायचे आहे, कारण का भुना मसाला आहे त्यामुळे मसाले चांगलेच भुनले गेले पाहिजेत. स्वच्छ चिकन धुवून घेतलेलं आहे, त्याच्यावरती टाकणार आहे मी एक लिंबू पिळून ठेवलेला तो टाकणार आहे त्याचा रस. नंतर आले लसूण पेस्ट अर्धी टाकणार आहे आणि दही टाकलेले आहे मी. ॲक्च्युली दही नंतर टाकायचे आहे, परंतु काही हरकत नाही, आताही टाकले तरी काही हरकत नाही. आता मी जो घेतला होता खडा मसाला तो टाकलेला आहे. तडतडेपर्यंत चांगला हा तेलावरती परतून घ्यायचा आहे. अगदी मिरच्या वगैरे सर्व उडायला हवं. आता कांदा टाकलेला आहे मी. कांदा देखील 1 मिनटं परतवून घ्यायचा आहे पूर्ण. 1 मिनिटानंतर बघा कांदा कसा दिसत आहे अशा प्रकारे. आता त्याला ब्राउनिश होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे तो. आले लसूण पेस्ट टाकलेली आहे मी, आता ती देखील चांगली परतून घेते. नंतर टॅमॅटो टाकत आहे. टॅमॅटोची प्युरी करू शकता, कापूनही टाकू शकता आणि तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे. नंतर हे सर्व मसाले टाकलेले आहे, ते सुद्धा चांगले परतून घ्या. नंतर मी धना पावडर टाकलेली आहे. अशा प्रकारे बघा मी आता जे मॅरिनेशन करून ठेवलेले चिकन होते ते टाकलेले आहे. 1 मिनटं असे परतून घेतले आणि पुन्हा मी ते 10 मिनटं चांगले आणखी परतून घेत आहे. आणि मग राहिलेले पाणी होते त्याचे ते टाकलेले आहे. नंतर अर्धा ग्लास पाणी टाकायचे आहे आणि चिरलेली कोथिंबीर. आता फास्ट गॅसवरती तुम्हाला 1 शिटी घ्यायची आहे आणि मंद गॅस करून मग 1 शिटी घ्यायची, 2च शिट्या काढायच्या आहेत. आता तोपर्यंत मी हे शिट्या होईपर्यंत तांदळाच्या भाकरी करून घेते.
बघा, मऊसूद असं पीठ मी मळलेलं आहे. प्रथम तर वाफलवून घेतलेलं आहे ते आणि नंतर अशा प्रकारे मळून आता भाकरी करायला घेते. याच्यामध्ये 12 एक भाकरी होतात, परंतु मी काहीच भाकरी बनवणार आहे. बाकीचं पीठ फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे आणि त्याचा उपयोग नंतर संध्याकाळी करणार आहे. वाफलवूनच करायच्या आहेत त्या, अशाच प्रकारे लाटून. तांदळाच्या भाकरी मी लाटूनच करते. तोपर्यंत आपलं चिकन मंद आचेवरती एक शिटी घ्यायची आहे आपल्याला आणि लगेच कुकरचे झाकण खोलायचं नाही, पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत भाकरी झालेली आहे आपली. मी मुद्दामच तुम्हाला भाकरी दाखवत आहे, कारण का लाटून देखील भाकऱ्या खूप छान होतात. बघा, मस्त फुगते भाकरी अशी. दुसऱ्या दिवशीही मऊ राहते भाकरी. अशा प्रकारे भाकरी तुम्ही करू शकता. आता चला, कुकर थंड झालेलं असेलच. बघा, वाफ राहत नाही आणि झाकण पटकन खुलले जाते. परत चेक केलेले आहे. बघा, मस्त किती छान कलर आलेला आहे. चला, आता आपण ताट तयार करून घेऊयात. बघा, वेगळीच चव लागते, तुम्ही नक्की करून बघा. आणि नेहमीच्या नॉर्मल चिकनपेक्षा हे वेगळं चिकन लागतं. हा आहे इंद्रायणीचा भात. चिकट लागतो, पण बघा तो दिसतोय कसा एकदम फडफडीत झालेला आहे. तूप टाकलेलं आहे त्याच्यामध्ये.
नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.